मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेतील समानार्थी शब्द पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये 500 समानार्थी शब्द आणि त्याचे अर्थ आपण पाहणार आहोत. अनाथ पोरका, अनर्थ संकट, अपघात दुर्घटना, अपेक्षाभंग हिरमोड, अभिवादन नमस्कार वंदन प्रणाम, अभिनंदन गौरव, अभिमान गर्व, अभिनेता नट, अरण्य वन जंगल कानन विपिन, अवघड कठीण, अवचित एकदम, अवर्षण दुष्काळ, अविरत सतत अखंड, अडचण समस्या, अभ्यास सराव परिपाठ व्यासंग, अन्न आहार खाद्य, अग्नी याचा समानार्थी शब्द आहे आग, अनल, विस्तव, वन्ही, अंगार, पावक, हुताशन, शिखी, अन्ना आणि, अगणित असंख्य अमर्याद, अचल शांत स्थिर, अचंबा आश्चर्य नवल, अतिथी पाहुणा, अत्याचार अन्याय, अपराध गुन्हा दोष, अपमान मानभंग, अपाय इजा, अही साप भुजंग सर्प व्याळ पन्नंक फणी, अश्रू आसू, अंबर वस्त्र, अंधार काळोख तिमिर तम, अमृत पियुष सुधा, अहंकार गर्व, अंक आकडा, आई माता माय जननी माऊली जन्मदा जन्मदात्री, आकाश आभाळ गगन नभ अंबर अवकाश अंतरिक्ष व्योम अंतराळ वियत वितान, आठवण स्मरण स्मृती सय, आठवडा सप्ताह, आनंद हर्ष तोष मोद संतोष प्रमोद उल्हास उद्धव, आजारी पीडित रोगी, आयुष्य जीवन हयात, आतुरता उत्सुकता, आरोपी गुन्हेगार अपराधी, आश्चर्य नवल अचंबा विस्मय अचरज आचोज, आसान बैठक आसन बैठक, आदर मान, आवाज ध्वनी रव, आवाजमा आवाजात, आज्ञा आदेश हुकूम, आपुलकी जवळीकता, आपत्ती संकट, आरसा दर्पण मुकुर आदर्श, आरंभ सुरुवात, आशा इच्छा, आस मनीषा, आसक्ती लोभ, आळशी कुजर निरुद्योगी आळसट, आशीर्वाद शुभचिंतन, ओंजळभर अंजूरभर, ओझे वजन भार, ओढा झरा नाला, ओळख परिचय, औक्षण ओवाळणे, अंत शेवट, अंग शरीर, अंघोळ स्नान, अंधार काळोख तिमीर, अंगण आवार, अंगार निखारा, अंतरिक्ष अवकाश, इलाज उपाय, इशारा सूचना, इंद्र सुरेंद्र नाकेश वज्रपाणी देवेंद्र, इहलोक मृत्युलोक, ईर्षा चुरस, इच्छा आकांक्षा आस मनीषा स्पृहा लिप्सा अपेक्षा, ईश्वर देव ईश निर्जर परमेश्वर अलक्ष सूर अलख प्रभू त्रिदश, उत्सव समारंभ सण सोहळा, उक्ती वचन, उशीर विलंब, उणीव कमतरता, उपवन बगीचा, उदर पोट, उदास खिन्न, उत्कर्ष भरभराट, उपद्रव त्रास, उपेक्षा हेळसांड, उठावाची उठायची, ऊर्जा शक्ती, ऋण कर्ज, ऋतू मोसम, ऋषी तपस्वी मुनी साधू तापस, एकजूट एकी ऐक्य, ऐश्वर्य वैभव, ऐट रुबाब डोल, कथा गोष्ट कहाणी हकीकत, कठीण अवघड, कविता काव्य पद्य, करमणूक मनोरंजन, कठोर निर्दय, कनक सोने, कटी कंबर, कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पंकज, अंबुज, नलिनी, अळत, पद्म, सरोज, अंभोज, अरविंद, राजीव, अब्ज, कपाळ ललाट भाल कपोल निढळ अलिक, कष्ट श्रम मेहनत, कंजूस कृपण, काम कार्य काम, काठ किनारा तीर तट, काळ समय वेळ अवधी, कावळा काक एकाक्ष वायस, कालांतराने दिसामासा, काष्ट लाकूड, कासव कूर्म कामट कमठ, किल्ला गड दुर्ग, किमया जादू, कार्य काम, कार्यक्षम कुशल दक्ष निपुण हुशार, कारागृह कैदखाना तुरुंग, कीर्ती प्रसिद्धी लौकिक ख्याती, कुतूहल उत्सुकता, कुटुंब परिवार, कुशल हुशार तरबेज, कुत्रा श्वान, कुटी झोपडी, कुचंबना घुसमट, कृपण कंजूष, कृश हडकुळा, कोवळीक कोमलता, कठोर कोठार भांडार, कोळिष्टक जळमट, खण कप्पा, खल नीच दुष्ट दुर्जन, खडक मोठा दगड पाषाण, खटाटोप प्रयत्न, खग पक्षी विहंग द्विज अंडज, खडक तलवार, खरेपणा न्यायनीती, ख्याती कीर्ती प्रसिद्धी लौकिक, खात्री विश्वास, खाली जाणे अधोगती, खाटा करणे आंबवणे, खिडकी गवाक्ष, खेडे गाव ग्राम, खोड्या चेष्टा मस्करी, गरज आवश्यकता, गरवार गर्भवती, गवत तण, गरुड खगेंद्र खगेश्वर ताक्षर वैनतेय, गणपती लंबोदर गजानन हेरंब लक्षप्रद निधी धरणीधर वक्रतुंड, गर्व अहंकार, गाय धेनू गोमाता, गाणे गीत गान, गंमत मौज मजा, गंध वास दरवळ, ग्रंथ पुस्तक, गाजावाजा झाला कीर्ती पसरली, गुन्हा अपराध, गुलामी दास्य, गोड मधुर, गोणी पोते, गोष्ट कहाणी कथा, गौरव सन्मान, ग्राहक गिराईक, घर सदन गृह निकेतन आलय भवन निवास धाम, घरटे खोपा, घागर घडा मडके, घोडा अश्व हय वारू तुरंग वाजी, घोयका घोळका जमाव, चव रुची गोडी, चरण पाय पाऊल, चरितार्थ उदरनिर्वाह, चक्र चाक, चराट दोरखंड, चंद्र शशी रजनीनाथ इंदू सुधाकर निशी निशानाथ हिमांशू शशांक विधू सोम, चांदणे कौमुदी चंद्रप्रकाश चंद्रिका ज्योत्स्ना, चिंता काळजी, चिडीचुप्प शांत, चिमुरडी लहान, चूक दोष, चेहरा मुख, चौकशी विचारपूस, छंद नाद आवड, छान सुरेख सुंदर, छिद्र भोक, जग दुनिया विश्व, जत्रा मेळा, जन लोक जनता, जमीन भूमी धरती भुई, जंगल रान, जीव प्राण, जीवन आयुष्य हयात, जुलूम अत्याचार छळ बळजोरी अन्याय, झाड वृक्ष तरु पादप द्रुप गुल्म अगम विटप शाखी, झोपडी कुटीर खोप, झोप निद्रा, झोका झुला, झेंडा ध्वज निशान, झुंझुरका पहाटेस, ठग चोर, ठिकाण स्थान, डोके मस्तक शीर्ष शिर, डोळा नेत्र नयन लोचन चक्षु अक्ष आवळू अंबक, डोंगर पर्वत गिरी, ढग मेघ जलद पयोधर अभ्र अंबुद निरद पयोद अब्द घन, ऋण कर्ज, तक्रार गराणे, तलाव तडाग सरोवर कासार, तळे तलाव सरोवर तडाग, त्वचा कातडी, तारण रक्षण, तानिसनी ताणून, ताल ठेका, तुरंग कैदखाना बंदिवास, तुलना साम्य, तोंड तुंड वक्र आनन वदन मुख, थट्टा मस्करी चेष्टा, थवा समूह, थोबाड गालपट, दगड पाषाण खडक, दरवाजा दार कवाट, दाम पैसा, दृश्य देखावा, दृढता मजबूती, दिवस दिन वार वासर, दिवा दीप दीपक, दूध दूध पय क्षीर, द्वेष मत्सर हेवा, देव ईश्वर विधाता, देह तनु तन काया वपु शरीर, देखावा दृश्य देखत बघत पाहत, दार दरवाजा, दारिद्र्य गरिबी, दौलत संपत्ती धन, धरती भूमी धरणी, ध्वनी आवाज रव, नदी सरिता तटिनी तरंगिनी जलवाहिनी, नजर दृष्टी, नवरा भ्रतार वल्लभ पती कांत नाथ दादला धव अंबुला कवेश, नक्कल प्रतिकृती, नमस्कार वंदन नमन, नातेवाईक नातलग, नाच नृत्य, निश्चय निर्धार, निर्धार निश्चय, निर्मळ स्वच्छ, नियम पद्धत, निष्ठा श्रद्धा, नोकर सेवक, नवता नवते, परिश्रम कष्ट मेहनत, पती नवरा वर, पत्र टपाल, पहाट उषा, परीक्षा कसोटी, परवा चिंता काळजी, पर्वत डोंगर गिरी अचल शैल अद्री, पक्षी पाखरू खग विहंग द्विज अंडज, प्रकाश उजेड, प्रवास सफर फेरफटका पर्यटन, प्रवासी वाटसरू, प्रजा लोक, प्रत नक्कल, पत्नी बायको अबुला अस्तुरी अर्धांगी भार्या कांता दारा जाया सहधर्मचारिणी, प्रदेश प्रांत, प्रवास यात्रा, प्राण जीव, पान पत्र पत्ता पर्ण, प्रसाद वाडा, पाखरू पक्षी, पाऊल पाय चरण, पाऊलवाट पायवाट, प्रार्थना स्तवन, प्रामाणिकपणा इमानदारी, प्रारंभ सुरुवात आरंभ, प्रेम प्रीती माया जिव्हाळा, प्रोत्साहन उत्तेजन, पोपट राघू शुक, पाऊस वर्षा पर्जन्य, पाणी जल नीर तोय उदक जीवन, सलील पय अंबु अंब वारी, पिशवी थैली, पुस्तक ग्रंथ, पुतळा प्रतिमा बाहुले, पुरातन प्राचीन, पूजा पूजन, पृथ्वी धरणी जमीन, वसुंधरा वसुधा धरा भूमी धरित्री, माही मही अवनी भू क्षमा उर्वी, फलक फळा, फांदी शाखा, फूल पुष्प सुमन कुसुम, बदल फेरफार कलाटणी, बर्फ हिम, बहीण भगिनी, बक्षीस पारितोषिक पुरस्कार, बाग बगीचा उद्यान वाटिका, बासरी पावा, बेत योजना, बाप पिता वडील जनक, बादशहा सम्राट, बुद्धी मती, ब्रीद बाणा, भरवसा विश्वास, भरारी झेप उड्डाण, भव्य टोलेजंग, भुंगा भ्रमर भंग मिलिंद मधुकर, भाट स्तुती पाठक, भारती भाषा वैखरी भांडण तंटा, भाळ कपाळ, भाऊ बंधू सहोदर भ्राता, भेदभाव फरक, भोजन जेवण, भोंग खोपटे झोपडी, मदत सहाय्य, ममता माया, जिव्हाळा वात्सल्य, मन चित्त अंतकरण, मजूर कामगार, महिना मास, महिला स्त्री बाई ललना, मस्तक डोके शिर माथा, मंदिर देऊळ देवालय, मार्ग रस्ता वाट, मैत्री दोस्ती, मौज मजा गंमत, यश सफलता, युक्ती विचार शक्कल, युद्ध लढाई संग्राम लढा समर, एतवरी येईपर्यंत, योद्धा लढवय्या, रक्त रुधिर, रणांगण रणभूमी समरांगण, ऱ्हास हानी, राग क्रोध संताप चीड, राजा नरेश नृप भूपाल राणा राया, राष्ट्र देश, रांग ओळ, रात्र निशा रजनी यामिनी, रान वन जंगल अरण्य कानन, रूप सौंदर्य, रुबाब ऐट तोरा, रेखीव सुंदर सुबक, लग्न विवाह परिणय, लाट लहर, लाज शरम, लोभ हाव, लोटके मडके, वरचा वद्रचा, वडील पिता, वस्त्र कपडा, वद्रा वर, वारा वात पवन अनिल मारुत समीर वायू, वाट मार्ग रस्ता, वाद्य वाजक, वातावरण रांग रंग, वेग गती, वेळ समय प्रहर, वेळू बांबू, वेश पोशाख, वेदना यातना, विश्रांती विसावा आराम, वितरण वाटप वाटणी, विद्या ज्ञान, विनंती विनवणी, विरोध प्रतिकार विसंगती, विसावा विश्रांती आराम, विश्व जग दुनिया, वीज विद्युत सौदामिनी, वृत्ती स्वभाव, वृद्ध म्हातारा, वैराण ओसाड भकास उजाड, वैरी शत्रू दुश्मन, वैमनस्य विषाद, व्यवसाय धंदा, व्याख्यान भाषण, शरीर देह तनु काया कुडी अंग, शक्ती सामर्थ्य जोर बळ, शर्यत स्पर्धा होड चुरस, शहर नगर, शंकर चंद्रचूड, श्वापद जनावर, शास्त्रज्ञ वैज्ञानिक, शाळा विद्यालय, शेत शिवार वावर क्षेत्र, शिवार शेत वावर, शीन थकवा, शील चारित्र्य, शीतल थंड गार, शिक्षा दंड शासन, श्रम कष्ट मेहनत, सकाळ प्रभात उषाकाल, सचोटी खरेपणा, सफाई स्वच्छता, सवलत सूट, सजा शिक्षा, सन्मान आदर, सांगत म्हणत, संकट आपत्ती, संधी मोका, संत सज्जन किंवा साधू, संपत्ती धन दौलत संपदा, सायंकाळ संध्याकाळ, सावली छाया, साथी सोबती मित्र दोस्त सखा, स्तुती प्रशंसा, स्पर्धा चुरस, शर्यत होड पैज, स्थान ठिकाण वास ठाव, स्त्री बाई महिला ललना, संध्याकाळ सायंकाळ सांज, स्फूर्ती प्रेरणा, स्वच्छता झाडलोट, सुवास सुगंध परिमळ दरवळ, सुंदर सुरेख रमणीय मनोहर छान, सागर समुद्र सिंधू रत्नाकर जलधी दर्या अर्णव, सावली छाया, सामर्थ्य शक्ती बळ, साहित्य लिखाण, सेवा शुश्रूषा, सिनेमा चित्रपट बोलपट, सिंह केसरी मृगराज वनराज, सुविधा सोय, सुगंध सुवास परिमळ दरवळ, सूत धागा दोरा, शूर स्वर, सूर्य रवी भास्कर दिनकर सविता मित्र अरुण भानु आदित्य, सोने सुवर्ण कांचन हेम कनक, सोहळा समारंभ, हद्द सीमा शिव, हत्ती गज पिल्लू सारंग कुंजर, हल्ला चढाई, मंदगती हळू चालणे, हकीकत गोष्ट कहाणी कथा, हात हस्त कर बाहू, हाक साद हरीच एकत्र, हित कल्याण, हिम्मत धैर्य, हुकुमत अधिकार, हुरूप उत्साह, हुबेहूब तंतोतंत, हुबा उभा, हेका हट्ट आग्रह, क्षमा माफी. अशा पद्धतीने मित्रांनो समानार्थी 500 शब्द आपण पाहिले. धन्यवाद.